नमस्कार सगळ्यांना. सकाळची सुरुवात अशी ना, सुंदर फुलं बघितली की खूप प्रसन्न जातो, आनंदात जातो. ही माझ्या बागेत फुललेली फुलं, हे सोलियाचं फूल आहे. रोज खूप फुलतात पण आज एकच फुललं आहे. तिकडे दोन छोटी कवट चाफी फुलली आहेत. तर आज या माझ्या चॅनलची सुरुवातीचा मी श्री गणेशाय श्रीदेवी महालक्ष्मी मातेच्या आशीर्वादाने करत आहे. तर त्यात तुमचेही मला आशीर्वाद मिळतील हीच अपेक्षा आहे आणि तुम्ही ते मला द्याल याची खात्री पण आहे. तर आपण आता देवी मातेला सजून घेऊया. साडी मी रात्रीच नेसवली होती कारण सकाळी खूप घाई होते, त्याच्यामुळे माझ्या दोन छोट्या मैत्रिणी आहेत, त्यांनी ही साडी सजून दिली होती. ही जी वेणी आम्ही तयार देवीला घातली आहे ती आम्ही घरातच बनवली आहे. नेहमी मी विकत आणते, पण ह्या म्हटलं ह्यावेळी म्हटलं जरा आपण घरातच बनवूया, तर ही वेणी पण आम्ही बनवली आहे छान. आणि आता देवीची पूजा करून घेऊया. अशा प्रकारे माझ्या देवीचा लूक होता. एवढी छान दिसत होती की असं वाटत होते की बघतच राहावं तिच्याकडे. मग मी छान देवी आईची पूजा केली. महालक्ष्मी मातेला हळद कुंकू लावून तिला साकडं घातलं की अशीच आमच्यावर, आमच्या कुटुंबावर लक्ष दे आणि जी मी काही आज सुरुवात केली आहे नवीन प्रवासाची, त्यात मला तू यश दे, माझ्यावर लक्ष दे. देवीला आरती ओवाळून घेतली. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः. प्रदक्षिणा घालून आपल्या ज्या मनातील इच्छा असतील त्या आपण देवी मातेला सांगू. तिला माहीतच असतात तरी पण आपण सांगू. नंतर सुवासिनींना हळदी कुंकू घातलं, त्यांना वाण दिलं. तोपर्यंत दुपार झाली होती. मलाही थोडा कंटाळा आला होता, दमाला दमल्यासारखं झालं होतं. मग माझ्या मुलाने मला थोडी मदत केली. हा माझा मोठा मुलगा, त्याने मला असं पुरण घाटून दिलं. आपणही मुलांना छोटे छोटे कामं सांगितलं की त्यांनाही लहानपणापासून सवय लागते मदत करण्याची. छान त्याने घोटून दिलं आणि पुरणपोळी एवढी छान झालेली की टम्म फुगलेली. त्यावर माझ्या आईने हळूच बोलली, तुझ्यासारखीच फुगली आहे टम्म. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की मी थोडी जरा हेल्दीच आहे. नंतर संध्याकाळची वेळ, नैवेद्य वाढला माझ्या मुलाने आणि नंतर आम्ही आरती करून घेतली.
सर्वांना आरती दिली. अशी आमच्या घरात आरती झाली. छान असते आमच्या घरात, माणसं खूप आहेत. तर हा माझा छोटा छोटू माझा वाढतो आहे, सगळ्यांना भजी वाढतो आहे. त्याचं काय ना काय चालूच असतं मध्ये मध्ये. आणि नंतर माझे आई बाबा आले होते, माझ्या दोन भाची, सगळ्यांनी जेवण करून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देवी मातेला वंदन करून तिचं उद्यापन केलं. तिला सांगितलं, काही चूकभूल झाली असेल तर माफ कर देवी आई, अशीच माझ्या घरी राहा तू, सदैव आमच्यावर लक्ष दे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. तर सर्वांनी आम्हाला प्रवासात तुम्ही साथ द्याल हीच अपेक्षा.